नमस्कार मंडळी, आज आपण नाश्त्यासाठी एकदम झटपट होणारा खमंग आणि कुरकुरीत असा पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ तुम्ही मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता, मुलांना खूप आवडतो. तर सगळ्यात अगोदर आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 1 कप मी रवा घालून घेतला आहे. येथे मी हा रवा जाडच घेतला आहे, तुमच्याकडे जाड किंवा बारीक कोणताही असला तरी चालेल, तो घेतला तरी चालेल. नंतर यामध्ये 2 चमचे मी बेसन पीठ घातलं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे आपल्या ह्या नाश्त्याला छान असा रंग येईल. 1 चमचा मी यामध्ये दही घातला आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर लिंबाचा रस घातला तरी चालेल, अर्धा लिंबू पिळून घालायचा. थोडंसं पाणी घालून हे आपल्याला मिक्सरमध्ये चांगलं वाटून घ्यायचं आहे. बारीक याचं पेस्ट बनवायची आहे. या नाश्त्यासाठी आपल्याला अगदी कमी साहित्य लागलं आहे, अगदी घरातच आपल्या उपलब्ध असतात त्या गोष्टी आपण इथे वापरून बनवणार आहोत. सगळं वाटण तयार झालं आहे, तर एका मिक्सिंग बाउलमध्ये मी हे काढून घेते आहे. मिक्सरच्या भांड्याला हे बॅटर थोडंसं राहिलं आहे, थोडं पाणी घालून चांगलं हिसळून घेऊया आणि हे यामध्ये आपण ॲड करून घेऊ. हे आपलं बॅटर तयार झालं आहे. तयार झालेल्या बॅटरमध्ये आपण जास्त पाणी घालणार नाही आहे. जसं आपण डोसा किंवा इडलीसाठी बॅटर तयार करतो त्या पद्धतीने इथे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. हा नाश्ता बनवण्यासाठी अगदी 10 मिनटं लागतात आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला जर असा प्रकारचा नाश्ता बनवायचा असेल तर पटकन हा नाश्ता बनला जातो. मुलांना रोजची भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो, तर अशा प्रकारचा झटपट होणारा नाश्ता तुम्ही डब्यामध्ये टिफिनमध्ये मुलांना दिला तर मुले आवडीने खातील. आता हे 10 मिनटं आपण असंच ठेवून देऊया. या नाश्त्याबरोबर खाण्यासाठी येथे मी नारळाची चटणी बनवते. त्यासाठी मी अर्धा वाटी नारळ बारीक तुकडे करून घेतले आहेत. ओला नारळ येथे वापरला आहे, तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर सुकं खोबरं घातलं तरी चालेल. 3 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. चिवड्यासाठी आपण जी डाळ वापरतो ती थोडी मुठभर घेतली आहे. नंतर यामध्ये आल्याचे तुकडे आणि लसूण 3 ते 4 पाकळ्या घातल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर, 1 चमचाभर मी यामध्ये दही घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून हे पाणी थोडंसं घालून आपल्याला चांगला वाटून घ्यायचं आहे. आपण ओल्या नारळाची चटणी बनवतो त्याच पद्धतीने ही आपली चटणी तयार करायची आहे. तर चटणी आपली वाटून तयार झाली आहे, एका वाटीमध्ये मी काढून घेते आहे. आता ही चटणी आपल्याला अशीच न खाता याला छान असे खमंग आपण फोडणी देणार आहोत. ही नारळाची चटणीसुद्धा अगदी 5च मिनिटात तयार होते. अगदी सहज कोणालाही ही चटणी बनवता येते. चटणीला आपण फोडणी देऊन घेऊया. तर तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरी आणि कढीपत्ता घालून छान अशी मस्तपैकी खमंग फोडणी करून घ्यायची आणि ही फोडणी आपण चटणीमध्ये घालून घेऊया. यामुळे आपली चटणी खाण्यासाठी खूप चविष्ट लागते, खमंग अशी चवीला लागते.
चटणीवर घातलेली फोडणी आपण मस्तपैकी यामध्ये मिक्स करून घेऊया. नाश्ताबरोबर खाण्यासाठी चटणी आपली तयार झाली आहे. चला आता आपण नाश्ता बनवायला घेऊया. बॅटरसुद्धा आपलं 5 मिनिटापर्यंत चांगलं भिजलं आहे. परत एकदा मी चांगलं हलवून घेते. या बॅटरमध्ये तुम्ही मिरची, टोमॅटो, कांदा आणि तुमच्या आवडीनुसार कोणत्या भाज्याही टाकू शकता. मी येथे प्लेनच बनवणार आहे. तर चवीनुसार यामध्ये मीठ घातलं आहे. मीठ घालून परत एकदा चांगला मिक्स करून घेऊया. नाश्ता छान असा कुरकुरीत आणि खमंग होण्यासाठी आणि त्याला छान अशी जाळी येण्यासाठी यामध्ये मी थोडंसं इनो घालते. इनो घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं इनो ॲक्टिवेट होण्यासाठी आणि मस्तपैकी परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं. मी या बॅटरपासून मस्तपैकी क्रिस्पी असा डोसा बनवत आहे. तर ह्या डोसामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या घालू शकता. डोसा तवा मी गॅसवरती गरम करून घेतला आहे. अगदी मोठ्या गॅसवरती अगोदर गरम करायचा, नंतर बारीक करायचा गॅस आणि त्यावरती बॅटर घालून घ्यायचं आणि मस्तपैकी डोसा हा पातळ असा पसरून घ्यायचा. डोसा जेवढा पातळ असेल तेवढा छान असा कुरकुरीत होतो. डोसा मी पसरून घेतला आहे. डोस्यावर तुम्ही तेल, तूप किंवा बटर घालून मस्तपैकी हा डोसा भाजून घ्यायचा. इथे मी तूप घातलं आहे. डोस्याचा रंग थोडा थोडा बदली व्हायला लागतो आणि मस्तपैकी डोसा हा छान असा क्रिस्पी तयार होतो. अगदी अलगदपणे हा डोसा पलटी होतो उलाटण्याने, म्हणजे डोसा आपला तयार झाला आहे. तयार झालेला खमंग आणि कुरकुरीत डोसा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपण नारळाच्या चटणीबरोबर मस्तपैकी हा डोसा एन्जॉय करायचा. अगदी काहीच मिनिटात तयार होणारा हा कुरकुरीत डोसा तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हीसुद्धा असा डोसा करून बघा. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी एकदम बेस्ट असा पर्याय आहे. त्यामुळे हा डोसा तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आजची ही रेसिपी तुम्ही पाहिली असेल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे पुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पटकन तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर बघायला भेटतील. तर आपण पुन्हा भेटणार अशीच नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.